शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचे जत व उमदी येथे चक्का जाम आंदोलन, सरकारला जागे करण्यासाठी शेतकरी रस्त्यावर. प्रहार जनशक्ती पक्षाने राज्यभरात चक्का जाम आंदोलन सुरू केले आहे. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी रस्ता अडवण्यात आलाय, तर जत तालुक्यातील उमदी व जत शहरात महामार्ग अडवून आंदोलन करण्यात आले. त्यामुळे वाहतूक कोंडीही पाहायला मिळाली. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आणि भाताला हमीभावावर 20% बोनस देण्याचंही वचन दिले होते. मात्र सत्ता स्थापन होऊन 6 महिन्यांहून अधिक काळ लोटला तरी सरकारने या आश्वासनांची पूर्तता केली नाही. यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाने बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आंदोलन पुकारले आहे. बच्चू कडू यांनी यापूर्वी उपोषण करून आणि विदर्भात पदयात्रा काढून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. आता त्यांनी थेट रस्त्यावर उतरून सरकारला जाब विचारण्याचा निर्णय घेतला आहे.
आपत्कालीन संकटामुळे शेतीमालाला योग्य कमीत कमी 20% अनुदान देण्यात यावं. तसेच आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना स्वतंत्र मंडळ स्थापन करून 10 लाख रुपये आर्थिक मदत व संपूर्ण कर्जमाफी द्यावी. तसेच धनगर समाजाचं आरक्षण तात्काळ लागू करून धनगर समाजातील बेरोजगार तरुणांना नोकरीत 13% आरक्षण द्यावं. यासह एकूण 17 मागण्या बच्चू भाऊंनी सरकार पुढे मांडले होते. सरकार गेंड्याच्या कातडीचं असल्यामुळे सरकार हे फक्त शेतकऱ्यांना आश्वासन देतं, शेतकऱ्यांना मात्र काही देत नाही. हे आजपर्यंतचा इतिहास आहे. खरं तर आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जत तालुक्यातले काही आमचे बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकीकडे सांगतात लाडकी बहिणीच्या नावाखाली भगिनींना आमच्या 1,500 रुपये देतो. अहो पण ज्या जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं त्या शेतकऱ्याला मात्र उपाशी ठेवलं जातं. ही मात्र शोकांतिका तेवढीच सत्यता आहे. पण आम्हाला सांगायचं आहे, फार काय मी या ठिकाणी बोलणार नाही. आमच्या पोलीस बांधवांनी आम्हाला अर्ध्या तासाची वेळ दिली, पण त्यापेक्षा जास्त वेळ आम्हाला इथं या ठिकाणी झालाय. अजून एवढं सांगतो, अहो ज्या शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व म्हणून जे मंत्री महोदय निर्लज्ज, आता त्या मंत्री महोदयाबद्दल मी काय बोललो की माझ्यावर लगेच पोलीस बांधव गुन्हा दाखल करतील. गुन्हा दाखल केला तर त्याचा फरक पडणार नाही. पण सांगावं लागेल की अहो ज्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकारमध्ये मंत्री महोदय म्हणून आहेत जे काय कोकाटे साहेब, अहो त्या कोकाटेने त्या सभा अधिवेशनामध्ये रमी सर्कल वरती गेम खेळत बसले. काय अपेक्षा करावं राज्यातल्या शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून? आमची मागणी आहे या चक्काजाम आंदोलनाच्या दरम्यान की त्या कोकाट्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांना मंत्रिमंडळामधून हकालपट्टी केली पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आमचे बंधू भगिनी आलेत, मच्छीमार बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, वेगवेगळ्या पक्षातले प्रमुख पदाधिकारी, वेगवेगळ्या संघटनेतले प्रमुख पदाधिकारी, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.